नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे मराठी भाषण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत भारत हा अनेक सण आणि उत्सवाने सजलेला देश आहे, परंतु आज या सर्वांपेक्षा खास उत्सव आहे, उत्सवांचा उत्सव आहे, स्वातंत्र्याचा उत्सव आहे. पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. दीडशे वर्षांच्या काळोख्या रात्रीतून स्वातंत्र्याची सोनेरी पहाट झाली. पारतंत्र्यात आपले अनेक पूर्वज जन्माला आले आणि मरण पावले, परंतु आपण खूप भाग्यवान आहो, नशीबवान आहो, जे आपण स्वातंत्र्याचा सोनेरी सूर्य पाहिला. काळोख्याच्या गर्भात असलेला स्वातंत्र्याचा सोनेरी उशार काळ घडवण्यासाठी अनेक महान नेते, अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा असंख्य स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजींनी अहिंसेच्या मार्गावर जाऊन इंग्रजांविरुद्ध लढा दिला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व केले आणि आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. आझाद हिंद सेनेला नेताजी म्हणाले, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा अनेक तरुण स्वतंत्र सैनिकांनी तारुण्यातच आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली. मित्रांनो, ज्यावेळेला भगतसिंगला फाशीची सजा सुनावण्यात आलती, त्यावेळेला त्यांच्या ओठावरचे शब्द होते, "लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज होगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकलाब लाएगा. सीने पर जो जख्म है वो फूलों के गुच्छे है और हमें पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे हैं." ज्या वेळेला इंग्रज भगतसिंगला म्हणाले, "तू आमच्या सरकारला माफीनामा देऊन दे, तुझी फाशी आम्ही रद्द करून टाकू," त्यावेळेला भगतसिंग म्हणाले, "दिल से निकलेगी ना मरकर भी ऐ वतन की उल्फत, मेरी मिट्टी से भी खुशबू ऐ वतन लाएगा.
ज्या वेळेला इंग्रजांनी भगतसिंगला विचारले, "भगतसिंग, your last wish, कोई अंतिम इच्छा है तुम्हारी?" भगतसिंग म्हणाले, "सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. वक्त आने दे, बता देंगे तुझे ऐ आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है. इनकलाब जिंदाबाद." मित्रांनो, आजचा हा दिवस त्या सर्व स्वतंत्र सैनिकांच्या कार्याला, संघर्षाला स्मरण करण्याचा दिवस आहे. आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर परराष्ट्रांपासून आपली सुरक्षा, आपल्या देशाचा सैनिक ऊन, वारा, पाऊस याची काळजी न करता सीमेवर तैनात राहून करत आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यानंतरही आपल्याला अनेक युद्ध लढावी लागली आणि त्यामध्ये आपल्या देशाचे अनेक जवान शहीद झाले. देशांतर्गत नक्षलवाद, दहशतवाद याच्या विरोधात लढा देताना पोलीस दलातील आणि सेनेतील अनेक वीर जवान शहीद झाले. त्या वीर जवानांना नमन करण्याचा आजचा हा दिवस आहे. मित्रांनो, स्वतंत्र सैनिकांपासून आपल्याला एक प्रेरणा मिळते. आपण जर एकत्रित असलो, आपल्यात जर एकता असली तर जगातील कोणतंही आव्हान त्याला आपण सामोरे जाऊ शकतो, त्याला त्याचा आपण सामना करू शकतो. मित्रांनो, आपल्यासमोर आज महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी सारख्या समस्या आवासून उभ्या आहे. याचा सामना करण्याची आपल्याला गरज आहे. आपण जर एकत्रित आलो तर आपण एक स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक भारताचा निर्माण करू शकतो. आपल्या देशाच्या प्रगतीत आपले योगदान आपण देऊ शकतो. जागोजागी झाडे लावून, स्वच्छ भारत अभियानमध्ये आपले योगदान देऊन आपण आपल्या देशाच्या प्रगतीत आपले योगदान देऊ शकतो. शेवटी मला म्हणावेसे वाटते की जिस्म का जिस्म से लहू का कतरा कतरा बहता रहा, जिस्म से लहू का कतरा कतरा बहता रहा, देशभक्ति के नशे में हंसकर वो सब कुछ सहता रहा. जिंदगी के दो पल बचे थे जिस्म में, जिंदगी के दो पल बचे थे जिस्म में, उसमें भी वो भारत माता की जय कहता रहा, उसमें भी वो भारत माता की जय कहता रहा. भारत माता की जय.